नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघातून dhanajay munde साहेबांची पहिली प्रतिक्रिया आता समोर येते. ती म्हणजे आज मतदानाचा दिवस. सकाळपासून त्यांनी वैद्यनाथ मंदिरमध्ये दर्शन घेतलं, पूजा केली, अभिषेक केला आणि आता बाहेर आल्यानंतर त्यांनी सोशल मीडियासमोर रिपोर्टरांनी त्यांची पहिली प्रतिक्रिया घेतली आणि मुंडे साहेबांनी प्रतिक्रिया दिली. ती प्रतिक्रिया ऐकून सर्व परळीतील जनतेला आनंद होईल आणि आधार वाटेल असं स्टेटमेंट त्यांनी दिलं. स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की मी आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये मुंडे साहेबांसोबतसुद्धा राहिलो आणि त्यांच्याकडून जे काही शिकलो तेच मी अवलोकन करत आहे. मी कधीही जातीपातीवर राजकारण केलेलं नाही आणि सध्या जातीपातीचं राजकारण केलं जातं आहे, जे की माझ्यासाठीही दुर्दैवी आहे आणि जनतेसाठीही दुर्दैवी आहे. कारण जो विकास व्हायचा आहे, आता या 5 वर्षामध्ये जो विकास झाला याच्यापेक्षा जास्त विकास पुढील 5 वर्षामध्ये होणार आहे. आणि आता जर तुम्ही जातीपातीला बळी पडून जर इलेक्शनमध्ये उलाढाल केली तर हे माझ्यासाठी दुर्दैवी आहे आणि तुमच्यासाठी दुर्दैवी आहे. कारण इथं कोणाला काही घेणं देणं पडलेलं नाही, जो तो आपला स्वतःचा स्वार्थ बघतोय. मला माझी जनता प्यारी, शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण माझ्या अंगी आहे आणि मी त्यांचंच अवलोकन करतोय. त्यांनी जी शिकवण पाडली, त्यांनी सर्व समाजाला बांधवांना घेऊन राज्य स्थापन केलं, तेच आदर्श घेऊन आम्ही पुढे चालतोय. पण यामध्ये काही जातीपातीला धर्माला समोर आणून जनतेला फसवण्याचं काम करतायत, त्याला कोणीही बळी पडू नका. विकास बघा आणि तो आदर्श समोर ठेवून मतदानाला जा, असा कडक इशारा dhanajay munde साहेबांनी परळी मतदारसंघातील मायबाप जनतेला दिलेला आहे. माझ्यावरती जे काही आरोप प्रत्यारोप झाले ते मी खपवून घेणार नाही, कारण कोणीही काही बोललं तरी माझ्या जनतेला माहिती की हा dhanajay munde कसा आहे. माझ्यावरती केलेले आरोप मी खपवून घेणार नाही आणि उगाचच काहीही बोलून काहीही होत नसतं. जनतेसमोर माझ्या विकासाचा कामाचा आरसा आहे, त्यामुळे कोणी कितीही काही जरी बोललं तरी माझा माझ्या जनतेवर विश्वास आहे. तर कृपया तुम्ही कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका.